नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष आणि आमदार निरंजन डावखरे यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो एम एच हायस्कूल येथे सामूहिक आरोग्य शिबिराचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे आणि आमदार संजय केळकर यांच्या शुभ हस्ते या भव्य दिव्य आरोग्य शिबिराचं, सामूहिक आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. सकाळपासूनच उत्स्फूर्त असा प्रतिसाद जातो या शिबिराला
सगळ्यांनी लक्ष द्या. आयुष्यमान कार्डचं जे रजिस्ट्रेशन आहे त्याच्यासाठी मागच्या गेटवर इथे दोन काउंटर्स आपण चालू केलेले आहेत, तिथे रजिस्ट्रेशन करा.
मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि तसंच तिकडे पुढे टेबल आहे, तिथे तुमचं होऊन जातं.
वेगवेगळ्या प्रकारच्या तपासण्या असतील, चाचण्या असतील इथे होणार आहेत आणि सकाळपासूनच उत्स्फूर्त असा प्रतिसाद या सामूहिक आरोग्य शिबिराला मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष यांच्या समन्वयाने
ठाण्यातील एम एच हायस्कूल
आमदार निरंजन डावखरे यांच्या पुढाकाराने, समन्वयाने आपण बघू शकतो या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मोठ्या संख्येने ठाणेकर नागरिक जे आहेत ते या मोफत वैद्यकीय कक्षामध्ये जे आहे ते दाखल झाले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोफत आरोग्य शिबिर जे आहे करण्यात आलेलं आहे. आमदार संजय केळकर असतील, त्याचबरोबर आमदार निरंजन डावखरे असतील, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले असतील, जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते.
विनामूल्य तज्ज्ञ डॉक्टरांकडून रोगनिदान, विनामूल्य शिबिरानंतर आवश्यक शस्त्रक्रिया, विनामूल्य आयुष्यमान भारत कार्ड, सर्व प्रकारच्या चाचणी ज्या आहेत आपण पाहिलं तर या ठिकाणी मोफत करण्यात येत आहेत.
आमदार निरंजन डावखरे यांच्या पुढाकाराने ठाण्यातील एम एच हायस्कूलमध्ये
आणि सोबतच ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान काढणं असेल, विविध योजनांची माहिती त्यांच्यापर्यंत देणार असेल, ईसीजी काढणं असेल, सगळ्याच प्रकारच्या चाचण्या ज्या आहेत ते इथे मोफत होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे.
एम एच हायस्कूल येथे हे भव्य दिव्य सामूहिक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमदार संजय केळकर असतील, आमदार निरंजन डावखरे असतील, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले असतील, आपल्याला सगळे पाहायला मिळतात, संदीप लेले पाहायला मिळतात. आणि आपण पाहू शकतो सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये
लाईव्ह पाहत आहोत.
सामूहिक आरोग्य शिबिराचं भव्य दिव्य हे उद्घाटन झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. सकाळपासूनच उत्स्फूर्त असा प्रतिसाद या सामूहिक आरोग्य शिबिराला आपल्याला मिळताना पाहायला मिळतोय. प्रचंड अशी गर्दी ठाणेकरांची इथे झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि आपण पाहू शकतो नोंदणी इथे केली जाते.
पाहिलं तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष यांच्या समन्वयाने ठाण्यामध्ये मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर याचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे.
त्याच्यानंतर वरती पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावरती सगळ्या चाचण्या ज्या आहेत त्या करण्यात येतात. प्रवेशद्वारापाशी आयुष्यमान भारत कार्ड जे आहे ते काढण्यात येते आणि भव्य दिव्य आयोजन आपण बघू शकतो आमदार निरंजन डावखरे यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे.
आमदार निरंजन डावखरे यांच्या पुढाकाराने जे आहे ते ठाण्यातील एम एच हायस्कूलमध्ये या शिबिराचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. न्यूजच्या माध्यमातून जे आहे ते लाईव्ह पाहतोय.
आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो ठाणेकरांचा, परिसरातील नागरिकांचा या शिबिराला मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण पाहू शकतो या ठिकाणी आयुष्यमान भारत कार्ड काढण्याची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे.
Seven two seven two Ramesh Amre, कृपया आपली गाडी काढून घ्यावी जरा. तिकडे ब्रेस्ट कॅन्सरची व्हॅन लावायची. Seven two seven two Ramesh Amre, आपल्याला विनंती आहे, कृपया आपली गाडी काढून घ्या तिकडून.
सकाळपासूनच उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो या शिबिराला मिळताना आपल्याला पाहायला मिळतो.
पाठी या ना रे, पाठी या ना, मागे या थोडे थोडे.
गणेश.
काय रे, क्रिकेटची बिल्डिंग.
तुम्ही इकडे या.
असे वळू का ते?
मी तेच म्हटलं.
तो काय?
सर, या ना इकडे.
रोल सगळे.
हा, रोल रोल. हे जरा पाठी आहे रे, पाठी आहे. हा, पाठी.
हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा अत्यंत क्रांतिकारी आणि राज्याला उपयुक्त असा कक्ष पण आहे आणि हा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये अनेक प्रकारच्या तपासण्या या पुढच्या काळामध्ये केल्या जाणार आहेत. यापूर्वी मी या ठिकाणी कॅम्प घेतले, परंतु हा सहाय्यता कक्षेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मेगा कॅम्प म्हणता येईल, शिबिर असा आहे. आमचे सहकारी आमदार निरंजन डावखरे आणि इथली आमची भारतीय जनता पार्टीची संघटना यांच्या पुढाकाराने आज एम एच हायस्कूलमध्ये या कॅम्पची सुरुवात झालेली आहे आणि चौफेर जवळ एवढी मोठी डॉक्टरांची या ठिकाणी टीम आहे. शंभराच्या वर जवळजवळ डॉक्टर या ठिकाणी आहेत, त्याच्यानंतर नर्सेस आहेत, चारशे मेडिकल स्टाफ आहे आणि पूर्ण ठाण्याला या ठिकाणी आरोग्यसेवा आणि या ठिकाणी तपासणी उपलब्ध होईल अशा प्रकारचा हा मेगा कॅम्प म्हणायला हरकत नाही.
मेडिकल
मी ठाणेकरांना आवाहन करेन की अशा प्रकारचा कॅम्प जो आहे त्याचा आपण अवश्य अवश्य लाभ घ्यावा. या माध्यमातून वैद्यकीय कक्ष तर अनेक प्रकारची मदत करतेच आहे. आपण बघितलं असेल की अठ्ठेचाळीस तासामध्ये देखील उपचाराकरता आणि कुठल्याही सर्जरीकरता मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाने तात्काळ त्या ठिकाणी निधी वर्ग केलेला आहे. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून खूप मोठा लाभ जो आहे तो निश्चितपणे ठाणेकरांना होईल.
हो.
सर, आपल्या पुढाकाराने मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष याच्या माध्यमातून जे आहे ते मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर आयोजित केले, काय सांगाल?
माननीय फडणवीस साहेबांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय हा या मुख्यमंत्री आरोग्य शिबिराच्या माध्यमाने पूर्ण राज्यभर राबवला जातोय. रामेश्वर नाईक यांना या विषयासाठी राज्याची नियुक्ती केलेली आहे आणि त्याचबरोबर ठाण्यामध्ये सर्वच ठिकाणी हे कॅम्प्स टप्प्याटप्प्याने होणार आहेत. महिन्याच्या दर शेवटच्या रविवारी या कॅम्प्सचं आयोजन केलं जाणार आहे, ज्याच्या माध्यमाने सर्व पद्धतीचे उपचार हे लोकांना मोफत हे उपलब्ध होणार आहेत. या माध्यमाने जे पेशंट्स ज्यांना ऑपरेशन लागणार आहे, ऑपरेटिव्ह जे पेशंट्स आहेत त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमधनं त्यांच्या ऑपरेशनचाही खर्च केला जाईल. फॉलोअपही मुख्यमंत्री कार्यालयाच्या माध्यमाने त्या त्या हॉस्पिटलमध्ये होणार आहे. आणि याच्यामध्ये जे महात्मा फुले योजनेमध्ये एम्पॅनल्ड हॉस्पिटल आहे तेही या इकडे उपलब्ध आहेत. जवळपास चारशे सव्वा चारशे मेडिकल स्टाफ म्हणजे डॉक्टर आहेत, नर्सेस आहेत, या सगळ्या या इकडे उपलब्ध आहेत. याच्यामध्ये जी जी केस फाईल तयार होईल त्या सगळ्या केस फाईलचं वैयक्तिक पाठपुरावा हा मुख्यमंत्री कार्यालयाच्या माध्यमाने हे निश्चितपणे होणारच आहे. लोकांना एक उत्तम सुविधा आरोग्याची भेटावी या दृष्टिकोनाने या कॅम्पचं आयोजन केलं आहे.
सर, ठाण्यातील प्रत्येक रुग्णाला रुग्णापर्यंत याचा लाभ मिळावा याकरता कशा प्रकारची जनजागृती असेल?
प्रत्येक रुग्णाला ठाण्यामधल्या ही सुविधा भेटण्याच्या दृष्टिकोनाने महिन्याच्या प्रत्येक शेवटच्या रविवारी हा कॅम्प आपण त्या त्या मंडळामध्ये आयोजित करणार आहोत. आता याचा पुढचा कॅम्प हा कोपरी मंडळामध्ये आयोजित होणार आहे आणि त्याच्यानंतर त्याचा पुढचा असा प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे दिवा असेल, कळवा असेल, खारेगाव असेल, म्हणजे गायमुखपासून ते दिव्यापर्यंत हे कॅम्प अनेक ठिकाणी हे आयोजित होणार आहे. या इकडे ब्रेस्ट कॅन्सरची पण व्हॅन उपलब्ध आहे, डेंटल्सचेही आपण मेडिसिन्स या इकडे डॉक्टर्स उपलब्ध आहे, त्याचीही व्हॅन आहे आणि या इकडे मोफत औषधं देण्याची व्यवस्थाही या इकडे केलेली आहे.
ठाणेकरांना काय आव्हान कराल?
मी ठाणेकरांना आवाहन करीन की या आरोग्य शिबिराचा आपण जास्तीत जास्त फायदा घ्या. राज्य शासनाने माननीय मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतनं ही एक व्यवस्था आपल्याला लावलेली आहे, ती लोकांसाठी आहे, ती लोकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि लोकांपर्यंत आपल्या माध्यमाने पोहोचावं अशी विनंती.
वरती जाऊन यायचं का निरंजन? हो.
साहेब, एक मिनिट. सर, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन केलं, काय सांगाल?
मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष याच्या माध्यमातून आज ठाणे शहरामध्ये नौपाडा विभागामध्ये आमदार निरंजन डावखरे व भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वैद्यकीय शिबिर आयोजित केलं आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष जो आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय शिबिर घेत असतो. आज ठाण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. ठाणे शहरामध्ये आमची अठरा मंडळ आहेत भारतीय जनता पार्टीची. दर महिन्याला शेवटच्या रविवारी प्रत्येक विभागात हा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून हे आरोग्य शिबिर होणार आहे. जास्तीत जास्त ठाणेकर नागरिकांनी या वैद्यकीय शिबिराचा लाभ घ्यावा, जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन या वैद्यकीय सहायता शिबिरामधनं मोफत होणार आहे. आणि मग या ठिकाणी आयुष्यमान कार्ड असेल, आभा कार्ड असेल, वेगवेगळ्या प्रकारचे टेस्टिंग असतील, त्या सर्व टेस्टिंग या ठिकाणी मोफत होत आहे.
सर्व प्रकारचे उपचार असेल, शस्त्रक्रिया मोफत होणार आहे मुख्यमंत्री सहायता कक्ष यांच्या माध्यमातून आणि आमदार निरंजन डावखरे यांच्या पुढाकाराने आपण बघू शकतो या भव्य दिव्य आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
तुमचा प्राथमिक आजार आणि त्याच्यानंतरचा जो काही उपाय आहे याच्यासाठीची खूप मोठी सुविधा इथे दिली जाते. आमदार निरंजन डावखरे, आमदार संजय केळकर आणि भारतीय जनता पक्षाची आमची संपूर्ण टीम यांच्या माध्यमातून इथे आता खूप चांगल्या प्रतिसादामध्ये हे शिबिर संपन्न होत आहे.
हॅलो, सर्वांनी इथे.
आज योगायोग असा आहे की मन की बात देखील इथेच सगळेजण बघणार आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी ज्यांनी सगळ्यात खालच्या स्तरातल्या माणसाचा कायम विचार केलेला आहे, त्याच दिवशी आज इथे हे शिबिर असणं हा देखील एक खूप मोठा योग आहे. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठीच्या ज्या वेगवेगळ्या आजारांची शक्यता असते त्याच्या तपासण्या इथे होत आहेत. म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा गर्भाशयाचा कॅन्सर असेल, अशा वेगवेगळ्या जे महिलांमध्ये उद्भवणारे जे समस्या आहेत त्याच्यासाठीचं निराकरण इथे होणार आहे. आणि याकरता आपलं जे नाना पालकर समिती आहे त्या नाना पालकरच्या माध्यमातून इथे त्यांनी त्यांचा स्टाफ, त्यांची गाडी, तपासणीसाठीचं सेंटर असं सगळं दिलेलं आहे. त्यामुळे ओव्हरऑलच ठाणेकरांसाठी ही एक खूप चांगली उपलब्धी आहे, ज्याचा पुढे जाऊन देखील सगळ्यांना उपयोग होणार आहे, कारण त्याचा फॉलोअप घेण्यासाठी देखील भारतीय जनता पक्षाची टीम इथे उपलब्ध आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं या उपक्रमासाठी मनापासून अभिनंदन करते.
एक मिनिट, ते ब्रेस्ट कॅन्सर इनिशिएटिव्हची कार आपण या
कृपया सर्वांनी विनंती करते तुम्हाला की सगळ्यांनी लाईन मध्ये रजिस्ट्रेशनला यावं. लाईन मागे आहे, कृपया बाकी सर्वांनी. बरं, अजून एक अशी अनाउन्समेंट आहे की सिनियर सिटीजन्सनी ओपीडी साठी वरती पहिल्या माळ्याला जाण्यासाठी लिफ्टचा वापर करू शकता. लिफ्टचा वापर करू शकता सिनियर सिटीजन वरती ओपीडीला जाण्यासाठी. कृपया याची सर्व सिनियर सिटीजननी दखल घ्यावी.
खाली रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर वरती जे आहे ते तपासण्या केल्या जात आहेत. आपण आता वरती जाणार आहोत आणि कशा प्रकारे हे शिबिर सुरू आहे याचाही आढावा आपण घेणार आहोत. एम एच हायस्कूलच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावरती या चाचणी सुरू आहेत. मोठ्या प्रमाणात डॉक्टर्स असतील, परिचारिका असतील, इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत.
मॅडम मध्येच असं नका राहू, चेक करताना पाहिजे. हा बसून द्या ना त्यांना, त्याला लावा ना काहीतरी. काय घेताय, काय घेताय, काय काय घेताय, काय तिथे कोणच काय चेक नाही करत आहे, काय नाही. लेडीज काय करायचं तो?